गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. श्री कुलस्वामिनी धनदाई देवतायै नमो नमः. अथ श्री नवग्रहादिदेवताभ्यां नमः. सुप्रसन्नो वरदो भवन्तु. अनेन पूजनेन प्रियतां मम. सज्जनो, गेल्या तेवीस जुलैला विद्यानगरी केंद्रातले अध्यक्ष यांनी नवग्रह पूजनाची संकल्पना मांडली होती आणि त्या अनुषंगाने कशा पद्धतीने ही पूजा होऊ शकते याचा सर्व मागोवा घेऊन व्हॉट्सअपला आणि वेगवेगळ्या पद्धतीने जाहिराती त्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. श्रावणातल्या पंचवीस ऑगस्ट सूर्यपूजन त्या दिवशी आहे. त्या दिवशी हे कार्य पूर्णत्वाला जाण्याची शक्यता महाराजांच्या आशीर्वादाने शंभर टक्के दृष्टीपथात आलेली आहे. परंतु हे सगळं होत असताना गेल्या सात आठ दिवसापासून अनेक लोकांचे वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न आलेले आहे. पहिला मुद्दा हा आहे की आपण हे विद्यानगरी केंद्रातल्या सेवेकऱ्यांसाठीच करत आहात का, इतरांना संधी नाही का? तसं नाही आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे श्री स्वामी समर्थ सेवेकरी. त्यामुळे जागा जरी विद्यानगरीची असली, कारण ती मोठी जागा आहे, मोकळी चोकळी जागा आहे आणि त्या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी आपल्याला करता येऊ शकतात. या सगळ्या गोष्टीचा विचार केल्या म्हणून विद्यानगरी केंद्र आपण त्या ठिकाणी घे निवडलं. प्रत्येक सेवेकऱ्याला या कार्यक्रमात भाग घेता येऊ शकतो. परंतु एक गोष्ट महत्त्वाची आहे की प्रत्येक व्यक्तीला त्याची जन्माची तारीख वेगळी आहे, त्याचा जन्माचा वार वेगळा आहे, त्याचं गोत्र वेगळं आहे, त्याचं नाव वेगळं आहे आणि त्याचप्रमाणे त्याचा ग्रह कालखंड आणि ग्रहमानाची स्थिती जी आहे तीसुद्धा वेगळी वेगळी असते. आणि त्यामुळे प्रत्येकाचा वैयक्तिक संकल्प होणं गरजेचं असतं. आणि म्हणून करता काही महिलांनी प्रश्न विचारले की आम्ही दोघंही पती पत्नी त्या ठिकाणी बसलेलं चालू शकेल का? तर प्रश्न तिथे बसण्याचा नाही आहे, प्रश्न तिथे आपण जे कार्य हातात घेतलेलं आहे ते पूर्णत्वाला जाईल का, त्याच्यातून आपल्याला आपला हवीर्भाग पूर्ण मिळेल का, त्याच्यातून आपलं जे कार्य आपल्याला साधायचं आहे ते साध्य होईल का, हा महत्त्वाचा विषय आहे. आणि म्हणून करता प्रत्येकाला स्वतंत्रपणे प्रत्येक गोष्ट देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जाणार आहे. अगदी यज्ञकुंडापासून सुरुवात म्हणजे पळी तूप टाकण्याच्या पळीपासून प्रत्येकाला त्याचं त्याचं स्वतंत्र कार्य दिलं जाणार आहे. आणि म्हणून करता प्रत्येकाला स्वतंत्रपणेच त्या ठिकाणी बसावं लागेल. पती पत्नी जरी असले तरी त्यांना दोन स्वतंत्र आसनावर त्या ठिकाणी बसावं लागेल. आणि जो पूजेचा त्या ठिकाणी दक्षिणेच्या स्वरूपात जे ठेवलेलं आहे ते प्रत्येकाला वैयक्तिकरित्याच भरावं लागेल, कारण ना नफा ना तोटा या पद्धतीने ते कार्य होत आहे. केंद्राचं कार्य समजायचं आहे आणि म्हणून करता महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल तर शास्त्रशुद्ध पद्धतीने एकनिष्ठ भावनेने ते कार्य केलं पाहिजे. त्यानंतर प्रत्येक व्यक्तीला आपलं नाव, गोत्र, आपली जन्माची तारीख, आपली रास, आपल्या आईवडिलांचं नाव हे माहीत असलंच पाहिजे. तू कुठल्या कुळात जन्मालेला आहे, तुझी कुलस्वामिनी कोणती आहे, तुझ्या कुलस्वामिनीचं नाव काय आहे, आणि हे सगळं तुम्हाला एका कागदावर लिहून घेऊन यायचं आहे. किंवा ज्या दिवशी तुम्ही हे केंद्रात नाव नोंदायला जाल किंवा नोंदवणार आहात त्या दिवशीच त्या वहीवरती या सगळ्या गोष्टीची नोंद करायची आहे. कारण जोपर्यंत तुमचा वैयक्तिक मी या कुळात जन्मलेला, या कारणासाठी, या कामासाठी, या क्षेत्रात हे कार्य करत आहे, हे महाराजांच्या साक्षीने नवग्रहांपर्यंत जोपर्यंत पोहोचत नाही, कुलस्वामिनीच्या आशीर्वादाच्या माध्यमातून हे जोपर्यंत पुढे जात नाही तोपर्यंत ते कार्य होऊ शकत नाही. आता थोडक्यात आपण मांडणी कशी आहे याचा विचार करू. बऱ्याच लोकांनी सांगितलेलं आहे, विचारलं की महाराजांच्या दरबारात करतात. पहिली गोष्ट म्हणजे जे पॉम्पलेट आपण तयार केलेलं आहे, व्हॉट्सअपला फिरतं आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट पद्धतीने चार गोष्टी लिहिलेल्या आहेत. एक म्हणजे तुमचा गणपती तुम्हाला घरून आणायचा आहे, महाराजांची मूर्ती तुम्हाला घरून आणायची आहे, तुमच्या कुलस्वामिनीचा टाक तुम्हाला घरून आणायचा आहे, तुम्हाला शंख आणि घंटा घरून आणायचा आहे. त्यानंतर हवनाचं साहित्य जे आहे, तूप, गवऱ्या वगैरे दोन एक गोष्टी आहेत, त्या तुम्ही तिथे बघून त्या आणायच्या आहेत. दुसरी गोष्ट, ज्या आसनावर आपण बसणार आहोत ते नवग्रहांनी युक्त असलेलं आसन आहे आणि म्हणून दर्भ हा मानवाला सर्वार्थाने स्पर्श होता बरोबर पवित्र करतो. तो इतका पवित्र आहे की त्या पवित्र्याच्या माध्यमातून आपण आपल्या पूर्वजांना सुद्धा मोक्ष द्यायला सक्षम ठरतो. याच दर्भाच्या माध्यमातून आपल्याला या भूगर्भामध्ये गंगा मिळाली. तो इतिहास तुम्हाला माहिती आहे भागीरथाचा. दर्भाच्या काडीने त्या ठिकाणी ते साध्य करण्यात आलं आणि म्हणून हे दर्भ आणि त्याचं आसन हे आपल्याला केंद्रात उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्याची किंमत काय मला माहीत नाही, तुम्ही तिथे जाऊन चौकशी करा आणि ते स्वतःचं आसन स्वतःजवळ ठेवा. हा झाला पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट, सर्वांना याच्यात सहभाग नोंदता येऊ शकेल. टप्प्या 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 टप्प्याने सर्वांना हे कार्य करता येईल आणि म्हणून करता जितकं लवकर आपल्याला हे कार्य साधून घेता येईल तेवढं साधून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.